नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाव, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. काळे काळे ढग इले, काळे काळे ढग इले, कुणगे सगळे भरान गे. जडे तडे परमाळता, जडे तडे परमाळता, मातयेचो वास, मातयेचो वास. पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस.
मान्सूनचा पाऊस अनुभवण्याची सगळ्यात सुंदर आणि सुरक्षित जागा जर कोणती असेल तर ती म्हणजे कोकणातली जुनी मातीची घरं, त्याच्या आजूबाजूची वाडी, इथली माणसं आणि त्यांची मान्सून लाईफ, पावसाळ्यातली जीवनशैली. कोकणातला पावसाळ्याचा हा निसर्ग सोहळा, हे नेचरचं सेलिब्रेशन इथल्या लोकांसोबत अनुभवण्यासाठी आम्ही चिखलधुनी मान्सून फेस्टिवल ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये मुंबई, पुणे शहरातल्या अनेक लोकांनी इथे कोकणातली सुंदरताही अनुभवली आणि इथल्या लोकांसोबत एक सुरक्षित वातावरणामध्ये मान्सून लाईफ एन्जॉय केली. आजकाल शहरातल्या लोकांना गावचं प्रचंड वेड लागलं. होय, हे गाव तुमचंही आहे, पण हे फक्त मजा करण्याचं, पार्ट्या करण्याचं, गावात येऊन व्हिडिओ करण्याचं ठिकाण नाही आहे. तर हे गाव हे एक जीवनशैली आहे, हे एक लाईव्हलीहूड आहे, हे आपले रूट्स आहेत. तर या रूटसोबत आपल्याला कनेक्ट जर व्हायचं असेल तर इथली शेती, माती आणि संस्कृती आपण अनुभवायला हवी आणि जगायला सुद्धा हवी. पर्यटनातून कुठेतरी बॅक टू the village येणाऱ्या लोकांना इथे शेतकऱ्यांशी जोडण्याचा, इथल्या कम्युनिटीजसोबत जोडण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. नाहीतर काही वर्षांनी हे गाव गाव राहणार नाही आणि कुठल्या तरी म्युझियममध्ये जाऊन आपल्याला आपलं गाव बघायला लागेल. कम्युनिटी फार्मिंगमधून आपण यंदा ह्या जीवनशाळेकडची पहिली भात लावणी केली. आपल्याकडचं कोकणातलं सगळ्यात जुनं गावठी वालय तांदळाचं बियाणं जे आपण इथे पेरलं होतं त्याचा तरवा काढून आपण सगळ्या व्हॉलेंटियर्सनी मिळून या चिखलधुनीच्या इव्हेंटमध्ये केलेली ही लावणी आहे. यातून कुठेतरी एक कम्युनिटी बिल्ड होते आहे, कुठेतरी आपण सगळेजण मिळून कोकणासाठी एक कन्स्ट्रक्टिव्ह काम करतोय. इथली भात शेती एकीकडे हरवत चालली आहे, तरुण भात शेतीपासून दूर जातोय आणि कुठेतरी पुन्हा एकदा एक तरुण बॅक टू the village येतोय, बॅक टू the roots येतोय आणि इकडे पुन्हा एकदा नांगरणी करून या बैलांच्या साथीने तो भात शेती करतो आहे. हे चित्र आहे माझ्या कोकणाचं. माझं कोकण ह्या बदलत्या काळात हरवत नाही आहे. माझं गाव पण, आणि माझं गाव मला जपायचं आहे आणि त्यातली सुंदरता मला टिकवायची आहे. तर मित्रांनो, इथे जे बैल घेऊन आले होते शिरोडकर काका, त्यांच्याबरोबर यावर्षी त्यांचा तरुण मुलगाही होता. तर कुठेतरी हा बदल आहे जो होतोय. या कोकणातले हे जे काही तरुण आहेत त्यांनी ह्या अशा पद्धतीने आपल्या ह्या जुन्या पिढीचा जो वारसा आहे तो पुढे जपायला हवा. आत्ता आपल्या ह्या संपूर्ण शेतातून अगदी खळाळून मान्सूनचं पाणी वाहतं आहे आणि त्या वाहणाऱ्या पाण्यामध्ये आपण ही चिखल करून अगदी चिखलात लोळलो सुद्धा, मजा केली. हा जो चिखल आहे एक प्रकारची मड थेरपी आहे आयुर्वेदामध्ये. तुमच्या अंगाला चिखल लागायला हवा म्हणजे तुमचे जे स्किन डिसिजेस आहेत ते गायब होतात. तुम्ही मड बाथ करायला हवी, क्ले बाथ करायला हवी. हा अशा पद्धतीचा इव्हेंट आहे ज्या पद्धतीने आणि हे आपल्या जगण्यामध्ये आहे. त्यासाठी कुठे तुम्हाला रिसॉर्टमध्ये जायची गरज नाही आहे. अगदी हे हात लावणी करत असताना आपण जे त्या कामामध्ये मग्न होतो त्यात आपण एक प्रकारे स्पिरिच्युअली या निसर्गाशी कनेक्ट होतो, आपण मेडिटेट होतो, निसर्गाचं संगीत ऐकत हे सगळं आपण करत असतो. मुसळधार पावसात जीव धोक्यात घालून हिडन वॉटरफॉलला जाण्यापेक्षा कोकणातल्या शेतकऱ्यासोबत 2 दिवस त्याच्या मातीच्या घरात राहून भात शेतीत लावणीचा अनुभव घेणं हीच खरी मान्सून लाईफ आहे. पर्यटनातून आपण शेती, माती आणि संस्कृती अनुभवायला हवी, ती जगायला हवी, गावचं गावपण टिकवायला हातभार लावायला हवा. जीवनशाळेच्या शेतात आम्ही गावठी लाल भाताची लावणी केली. चिखलात भरपूर काम केलं. आंबोळी आणि काळ्या वाटाण्याच्या उसळीची न्याहारी खाल्ली. पावसात भिजलो आणि बांधावरून चालत डोंगराकडे निघालो. पाणी पिऊन तृप्त झालेल्या जंगलाला उमळ फुटून झऱ्यांचा खळखळ वाहणारा व्हाळ भरतो. अशा शुद्ध नितळ पाण्यात आम्ही भिजलो. खरंच मातीची आंघोळ खूप आरोग्यदायी असते. ते 500 वर्ष इथे सर्व्हाइव्ह करायचं आहे. This is the life. मग मला या जागेचा खूप अभ्यास करायला लागेल. मग इथे मला शेती कुठली करायची आहे, मला मांगराची निळाशार पाहण्याची विहीर पाहिली. मसाल्याच्या शेतीची स्पाइस फार्मची माहिती घेतली. मांगर मातीच्या घरात येऊन चुलीवरल्या गावठी जेवणाचा आस्वाद घेतला.
कोकणात येऊन जर तुम्ही फक्त फोटो काढले तर ते तुमच्या मोबाईलच्या मेमरीमध्ये राहतील, पण जर तुम्ही इथे येऊन काम केलात, इथल्या लोकांसोबत भातशेती अनुभवलात, मासेमारी अनुभवलात, तर ते क्षण तुमच्या मनाच्या कॅमेऱ्यात कायमस्वरूपी स्टोअर होतील आणि आठवणींचा सुगंध तुमच्या आयुष्यात कायम दरवळत राहील.
तू पावस मी पावस, पावस भरान इलो, सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो. पावस तुझ्या डोळ्यात, पावस तुझ्या केसात, हळदीच्या अंगार पावस पडान गेलो. आबोलेचो वळेसार, आबोलेचो वळेसार, पावस भिजून गेलो. सुक्या मनार पाना पानार पावस पडान गेलो.
आमच्या कोकणातल्या जगण्याला, इथल्या संस्कृतीला ह्या मालवणी भाषेत डॉक्युमेंट करून या इथल्या भाषेचा प्रचार आणि प्रसार जगभर करण्याचं ध्येय ज्यांनी आयुष्यभर बाळगलं ते आमचे दादा मडकईकर. आम्हाला गुरु समान असलेल्या दादांनी आम्हाला, आमच्या ह्या पर्यटकांना आणि इथल्या असलेल्या लोकांना एक संध्याकाळ आमची या पावसाळ्यातली कोकणातलं जीवन त्यांच्या कवितेतून अनुभवायला दिलं.
माझ्या आईची दुका जसो मिरगाचो पाव, बापसाची मिळकत माझ्या चुलत्यानी खाल्ल्यानी, आयेकानी माका मांगरात ठेल्यानी. चार कुणग्यासाठी माया, चार कुणग्यासाठी माया, इसरले रे भाव. माझ्या आईची दुका जसो मिरगाचो पाव. वास परमळता गे बाये, वास परमळता, काजी खाली कोण भोवता, पत्यार सरसरता गे बाये, पत्यार सरसरता. हरी फक्का करडी झाली, पोराटोराची मजा झाली. रामगो चोरून आयेचो, रामगो चोरून आयेचो, काजी इकता गे बाये. तेव्हा 3 पैशा, तीन काजी एक आईस फ्रूट मिळा. तांबडा होता घट्ट, गुंड फुटा नाही असा तेवढा. आता चोकोबार, हा? काडीचा. आता माझं नातू येता, चोकोबार खाल्ला, टाकून दिल्या. हे तीन खाल्ल्या, 14 3 42 रुपये बापा आजान दिले. काय करू शकणार नाही तुम्ही नातवा पुढे. ते आमका ते मिळत नाही त्यावेळी. तेवढे ते मग ते काजी, आणि काजी काय असत, आमच्या बाप्पाशी काजी नाही, मग ते चोरूक जावचे लागत. चोरून आयेचो काजी इकता गे बाये, काजी इकता, वास परमळता गे बाये, वास परमळता. शिमग्याचे दिस इले, झिलगे घेऊन फीस झाले, देवळाच्या सामकी होळी कमकमता गे बाये, होळी कमकमता.
वास परमळता गे बाये, वास परमळता. हर तरेची सोंगां इली, खळ्यार राधा नाचान गेली. गावच्या मांडार घमचाव घमचाव, गावच्या मांडार घमचाव घमचाव, रोंबाट वाजता गे बाये, रोंबाट वाजता, वास परमळता गे बाये, वास परमळता.
दादांचं याद तुझी येता माका, याद तुझी येता ही कविता, हे गाणं बनलं. विजय गवंडे यांनी त्याला खूप सुंदर पद्धतीने संगीतबद्ध केलं आणि आज हे गाणं अख्ख्या देशभर गाजतं आहे. कोकणातलं पावसाळी जीवन अनुभवलं, इथली शेती अनुभवली, इथल्या मातीत चिखलधुनी केली, दादांच्या कवितांमधून इथली संस्कृती समजून घेतली. पण तुम्ही म्हणाल, मग कोकणातला आत्ताचा पावसाळ्याचा निसर्ग दाखवलात की नाही? नक्कीच दाखवला. आमच्या इथे ह्या डोंगराच्या वरून इथल्या संपूर्ण वेंगुर्ला, सावंतवाडी परिसरातलं नयनरम्य असं पावसाळ्यातलं कोकण दिसतं. त्याच्यासाठी आपण एक नेचर ट्रेलसुद्धा केला, पण तोही आपल्या इथल्या गावठी लोकांसोबत. कारण पुन्हा एकदा म्हणतोय, सेफ्टी आणि सिक्युरिटी या दोन गोष्टी पर्यटनात अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आपण एखादा कंटेंट टाकतो आणि लोकांना फक्त त्या जमिनीचा, त्या जागेचा ॲक्सेस देतो, बट what about responsibilities? त्या कोण घेणार आहेत? तर त्या तिथल्या स्थानिकांशी जेव्हा आपण कनेक्ट होतो त्यावेळेस आपल्याला अनुभवता येतात. तर आपण इथून वरती टोकावरती गेलो जंगलाच्या आणि तिथून आपण धुक्यात हरवलेलं कोकण पाहिलं. आम्ही कधीही या उंच वॉटरफॉल्सवरती जात नाही, आम्ही कधीही अशा रिस्क घेऊन ट्रेक करत नाही, पण नक्कीच आम्ही जे जीवन जगतो त्यात आम्ही नेचर अनुभवतो. निसर्ग आमचा बाप आहे, तो आमचा राखणदार आहे, त्यासोबत मस्करी करून उपयोग नाही. नुकताच भुशी डॅममध्ये झालेला प्रकार असेल किंवा कोकणातल्या रायगडमध्ये कुंभे वॉटरफॉलमध्ये एका इन्फ्लुएन्सरसोबत झालेली घटना असेल, या सगळ्या गोष्टी का घडतायत? कारण आपण कुठेतरी निसर्ग वाचायला, निसर्ग समजायला चुकतोय. आणि त्यासाठी आपल्याला ह्या आधी इथल्या संस्कृतीसोबत, इथल्या जीवनशैलीसोबत कनेक्ट व्हायला पाहिजेत. तर कोकणातल्या माणसांसोबत त्यांच्या जगण्यातून हा निसर्ग अनुभवण्यासाठी, इथल्या संस्कृतीसोबत जोडून घेण्यासाठी आणि हा स्वर्ग डोळ्यात साठवण्यासाठी नक्की या. कोकण आमचा असा आणि तो आमका सगळ्यांका वाचवचा असा.